नमस्कार. आजचे पंचांग 26 मार्च बुधवार 2025 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आज वर्ल्ड पर्पल डे. चला एपिलेप्सी अर्थात अपस्मार याविषयी जनजागृती करूया. आजचे आरोग्य टिप्स: शेंगदाणे खाण्याचे फायदे, हृदयरोगापासून संरक्षण होते, वजन कमी करण्यासाठी मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरते, त्वचा निरोगी ठेवण्यास मदत होते, रक्तातील साखर नियंत्रित करते. आज भागवत एकादशी, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 26 मार्च 2025 दिन बुधवार शकसंवत 1900 क्रोधीनामचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 6:38ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:51ला, चंद्रोदय मार्च 26ला सकाळी 4:16ला, तर चंद्रास्त दुपारी 2:49ला. मास फाल्गुन पक्ष कृष्ण, तिथी एकादशी मार्च 26 पर्यंत सकाळी 3:45 पर्यंत. नक्षत्र श्रवण जे 26 मार्च पर्यंत 3:49 पर्यंत राहील. योग शिव दुपारी 2:53 पर्यंत राहील. करण ब जे संध्याकाळी 4:30 पर्यंत राहील. त्यानंतर बालोकरण सुरू होईल जे 26 मार्च मध्ये सकाळी 3:45 पर्यंत राहील. <clears throat> चंद्राशी मकर, सूर्याशी मीन, सूर्य नक्षत्र उत्तर भाद्रपद, brahmamuhurta सकाळी 5:04 ते 5:51 अतिशय शुभ समय. विजय मुहूर्त दुपारी 2:47 ते 3:35 पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:49 पासून ते 7:13 पर्यंत. या काळात घरात केरकचरा काढणे, झोप घेणे, जेवण करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहुकाळ दुपारी 3:48 ते संध्याकाळी 5:19. कोणतेही महत्त्वाचे कार्य या काळात करायला घेऊ नये, घेतल्यास कार्यात अडथळे. गुलिक काळ दुपारी 2:16 ते 3:48 पर्यंत. यमगंड सकाळी 9:41 ते 11:13 पर्यंत. ऋतू वसंत अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा साप्ताहिक rashibhavishya दर रविवारी प्रदर्शित होत असतो. तो मार्गदर्शन म्हणून तुम्ही पुढील आठवड्याचे मार्गदर्शन म्हणून तो अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला नक्कीच लाभ होईल. अवधूत रिसर्च सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. अवधूत रिसर्च चॅनल युट्यूबवर नियमितप्रमाणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद. Thank you.